सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही. अहवालात जो दोषी आढळेल त्याच्यावरती कारवाई. जमीन घोटाळ्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. एफ आय आर न करणारी लोक पार्थ पवारांवरती आरोप करताय, फडणवीसांची टीका.
सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, मीच लय शहाणा ही भूमिका कधीच योग्य नसते. राजकारणामध्ये तुम्ही कायमस्वरूपी प्रश्न विचारण्याला मूर्ख समजतात आणि ही वस्तुस्थिती आहे. एफ आय आर न कळणारी माणसं पार्थ पवारांवरती आरोप करताय. त्या पार्थ पवारला काय वांग कळतं का मग? हा, वांग कळतं का त्याला? अठराशे पाच कोटीची जमीन तीनशे कोटीमध्ये खरेदी करायला निघाला, वरनं म्हणतोय माझ्या सह्या नाहीये म्हणजे मी दोषी नाहीये. मग ती अमेडिया कंपनी कोणाची आहे? कंपनीमधल्या एका व्यक्तीने सही केली म्हणजे पूर्ण कंपनीच दोषी असते ना, ती कंपनीच जबाबदार असते. मग ती कंपनी कोणाची आहे? अहो का मजाक लावला तुम्ही? प्रत्येक वेळेस तुम्ही सामान्य माणसाला किंवा विरोधकांना किंवा किंवा सरकारला प्रश्न विचारणाऱ्या माणसाला तुम्ही मूर्खात काढतात. नवे नवे तुम्ही तुच्छ समजतात त्या व्यक्तीला. एफ आय आर कळत नाही म्हण, एफ आय आर न कळणारी माणसं पण प्रश्न विचारतात म्हणे. काय बोलावं तुम्हाला? धन्य तुम्ही आणि धन्य तुमची हुशारी. या महाराष्ट्रामध्ये नव्हे, या पृथ्वी तलावावरती फक्त एकच हुशार माणूस माणूस वाचलेला आहे, ते म्हणजे तुम्ही. याच्यासाठीच तुमचा जाहीर सत्कार करायला पाहिजे, कारण की कोणताही घोटाळा झाला, कोणताही घोळ झाला किंवा जनतेला काही द्यायचं म्हणलं की तुम्हाला कायम समितीच स्थापन करावी लागते. तुम्हाला वस्तुस्थितीवरती कामच करायचं नाहीये. आणि कसं करणार ना, तुम्हाला सगळ्यांना तर क्लीन वॉश करून वॉशिंग मध्ये मशीन मध्ये टाकून असं धुवून काढायचंय आणि सामान्य जनतेला लुटायचंय. तुम्हाला सामान्य माणसं, प्रश्न विचारणारी माणसं तुच्छच वाटत आहेत. पण साहेब, हा हा अहंकार आहे ना, हा जो अहंकार आहे कायमस्वरूपी तुम्हाला बुडाला घेऊन जाईल, रसातळाला घेऊन जाईल. ज्या दिवशी अहंकार माणसाच्या डोक्यावरती चढतो त्या दिवशी भला भला माणूस आजपर्यंत तरी उद्ध्वस्त झालेलाच आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, न कळणारी माणसं पण प्रश्न विचारतायत, कारण की त्यांना सगळंच कळतंय, कळत तर बहुतेक तुम्हालाच काही नाहीये.